हाय फ्रेंड्स, तर आज आपल्याला ना आपल्या पोटासाठी आणि आपल्या कमरेखालची जी काही चरबी आहे ती आज आपल्याला कमी करण्यासाठी आपण तीन exercise पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या पोटावरची सुद्धा चरबी कमी होईल आणि तुमचं वजनसुद्धा कमी होईल. तर तुम्ही दररोज exercise करताय तर या तीन exercise तुमच्या एक्सरसाइजमध्ये ॲड करा, बघा तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट दिसेल. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा उजवा हात आहे ना तो तुम्हाला तुमच्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचा आहे आणि डावा हात तुम्हाला कमरेच्या वरती ठेवायचा आहे, म्हणजे पाठीमागून आपल्या कमरेच्या वरती ठेवायचा आहे. आणि आपल्याला आपला डावा पाय आपल्याला पुढे उचलायचा आहे, नीमधून फोल्ड करायचा आहे आणि आपल्या हाताला म्हणजे आपल्या एल्बोला टच करण्याचा फक्त प्रयत्न करायचा आहे. फ्रेंड्स, सुरुवातीला तुम्ही नवीनच exercise करताय तर तुमचा पाय जास्त वरती जाणार नाही, पण जेवढा वरती जातोय तेवढा वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला फक्त मान खाली घ्यायची नाही आहे, फक्त हात तुम्हाला वरती सरळ ठेवायचा आहे आणि तुम्हाला फक्त हाताची आणि तुमच्या फक्त पायाची मुवमेंट करायची आहे बस. त्यानंतर आपण सेकंड exercise करणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही हात वरती इंटरलॉक करून स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि आपला पाय आपल्याला वरती घ्यायचा आहे. आणि ज्या वेळेला आपण पाय आपला वरती घेणार त्यावेळेला आपला हात खाली आला पाहिजे, म्हणजे आपला हात आपल्या पायाला टच झाला पाहिजे. असे आपल्याला थर्टीचे तीन सेट मारायचे आहेत फ्रेंड्स. त्यानंतर नेक्स्ट exercise, आपल्याला आपले दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला पाय फक्त वरती घ्यायचा आहे नीमधून फोल्ड करून आणि आपल्या हाताच्या एल्बोला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं आपण कंटिन्यू करणार आहोत फ्रेंड्स. तीन सेट मारा. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.